नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक बाजरीचा चिला बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कांदा, टोमॅटो, गाजर, पालक, हिरवी मिरची, दही, ओवा, तीळ, मीठ आणि बाजरीचं पीठ. इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ चाळून घेतलं. हे एका भांड्यामध्ये टाकायचं. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा, किसलेला गाजर, बारीक कट केलेला टोमॅटो, त्यानंतर कट केलेला पालक, हिरवी मिरची, तुम्ही लाल तिखटही टाकू शकता, एक चमचा दही, एक छोटा चमचा ओवा, एक चमचा तीळ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तुम्ही आवडीप्रमाणे इतरही भाज्या यामध्ये टाकू शकता. आणि पाणी टाकून हे मिक्स करायचं आहे. थोडंसं पातळसर बॅटर तयार करायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं. सर्व छान असं फेटायचं आहे, गाठी तयार नाहीत झाल्या पाहिजे. इथे मी अशा प्रकारे प्लेन बॅटर तयार करून घेतलं. कन्सिस्टन्सी अशा प्रकारे ठेवायची. पॅन गरम झाल्यानंतर एक चमचा तेल टाकायचं आणि तेल सगळीकडे लावून घ्यायचं. तयार बॅटर आता हलक्या हाताने टाकून पसरवायचं आहे. बॅटर टाकून हलक्या हाताने पसरवायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये चिला बनवू शकता, पण थोडंसं जाडसरच ठेवायचं. बॅटर व्यवस्थित टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवायचं. थोड्या वेळानंतर झाकण काढायचं आणि वरच्या साईडने हडकलं की याला तेल लावायचं. गॅसची फ्लेम कमी करूनच भाजायचं, त्यामुळे व्यवस्थित भाजलं जाईल. तेल लावून झालेलं आहे. खालच्या साईडने भाजलं की याला पलटी करायचं. तुम्ही हा हेल्दी चिला सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. मुलांसाठी हेल्दी आहे, तसेच पटकन तयार होतो. टिफिनलाही देऊ शकता. दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं भाजायचं आहे. आपला हेल्दी पौष्टिक चिला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.